कपाळावर पुरळ येणं ही सामान्य समस्या आहे. त्यामागे अनेक कारणं असल्याचं आपण अनेकदा ऐकतो. कधी पोट साफ नसणं, कधी डोक्यात कोंडा असल्यामुळे असं होणं, तर कधी त्वचा खूप जास्त तेलकट असेल तरी सुद्धा कपाळावर पुरळ येऊ शकते. कधी हे ब्लॅक हेड्सच्या स्वरूपात असतात तर कधी व्हाईट हेड्सच्या स्वरूपात असतात. म्हणून या सर्वांवर घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर 1 आहे कोरफड तेल. कोरफडीचा फायदा हा आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी होतोच हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्वचा आणि केस या सगळ्यांच्या समस्यावर कोरफड एक उत्तम पर्याय आहे. त्याचप्रमाणे कपाळावर येणाऱ्या फोडांसाठीही कोरफड उपयुक्त आहे. कपाळावर आलेल्या फोडांवर काही दिवस नियमितपणे तुम्हाला कोरफडीचं तेल लावायचंय. हे फोड कमी करायला आपल्याला मदत करतात. नंबर 2 आहे लिंबाचा रस. लिंबू हा आपल्या घरात सहज उपलब्ध असणारा पदार्थ आहे. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड आणि सी व्हिटॅमिन असतं. याचा कपाळावरील फोड कमी होण्यासाठी चांगला उपयोग होऊ शकतो. लिंबाचा रस या फोडांवर लावल्यानंतर काही वेळ थोडी आग होण्याची शक्यता असते, मात्र 5 मिनिटांनी कपाळ धुवून टाकायचे. यामुळे फोडांची संख्या कमी व्हायला सुद्धा मदत होते. नंबर 3 आहे घरगुती पॅक. आता हा घरगुती पॅक काय आहे तर यासाठी तुम्हाला बेसनाचं पीठ, बदामाची पावडर ही एकसारख्या प्रमाणात घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद आणि पाणी घालून पेस्ट तयार करायची. हा पॅक कपाळावर सगळीकडे तुम्हाला एकसारखा लावायचा आहे. साधारणपणे 15 मिनिटांनंतर हा पॅक तुम्हाला धुवून टाकायचा आहे. यामुळे कपाळावरचं पुरळ कमी व्हायला नक्कीच मदत होईल. नंबर 4 आहे स्क्रबिंग. चेहऱ्याला स्क्रबिंग करणं हा कपाळ आणि चेहऱ्यावरची पुरळ कमी करण्याचा आणखी एक सोपा उपाय आहे. यामध्ये तुम्ही घरात सहज उपलब्ध असणारे कॉफी आणि मधाचे स्क्रब, मसूर पावडर आणि दूध यांचं नैसर्गिक स्क्रब याचा वापर तुम्ही करू शकता. आठवड्यातून एकदा चेहरा एक्सफोलिएट केल्यास त्याचा चांगला फायदा दिसून येईल. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.